नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आता आम्ही आहे करोलटी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या ठिकाणी आणि आता आपल्यासोबत ताई आहेत, त्यांचा परिचय मी देण्यापेक्षा तुम्हीच द्या.
मी कविता जगताप, करोली टी.
बाय. आता यांच्या शेतामध्ये आपण आहोत. वेगवेगळे भाजीपाला असं घरासाठी पुरेल एवढा भाजीपाला करून त्याचा आनंद घेत असतात आणि एकदम ताज्या ताज्या भाजी यांच्या शेतात असतात. आज शेती पण आम्हाला बघायला मिळणार आहे आणि जाता जाता एक आपल्याला मस्तपैकी एक पदार्थसुद्धा खायला घालणार आहेत. कोणता पदार्थ आहे आता त्यांनाच विचारू.
वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी आणि ताक.
ताक असणार आहे.
हां,
चला मग शेतातले माळवं काय काय आहेत का नाही ते आम्हाला आज दाखवा.
हे मी घरच्या घरी वर्षभर पुरेल एवढं असं माळवं लावलेलं आहे.
हो.
मिरच्या आणि हे वांगे आहेत, थोडी गवारी आहे पलीकडच्या साईडला.
वांगी.
आणि ह्या सगळ्या बिया मी घरच्या घरी तयार करते, औषध विरहित म्हणजे
नॅचरल.
नॅचरल पद्धतीने.
हां.
हे का एकही केमिकल न वापरता मी भाज्या घरच्या घरी लावते आणि खाते, म्हणजे विकत घ्यायचं काही टेन्शन नाही.
हो, आणि मिरची पण भरपूर लागले झाडाला.
हो, खूप लागलेत. वर्षभर चटणी करण्यासाठी पण उपयोगी येतात आणि भाजी वगैरे पण करण्यासाठी.
हो. हे काय आहे ताई?
हे घरच्या घरी मी गाजराचे बी तयार केलेत.
बी. हां, बियाण्यासाठी ठेवलंय ते का?
हां हां, बियाण्यासाठी ठेवले.
हां.
मधमाशा आहेत
हो, मधमाशा त्यांचा त्या त्या फुलामध्ये मध असतो, ते गोळा करायला ह्या मधमाशा येतात.
हां. हां, बरोबर.
बियाणं सगळं घरीच तयार करतो.
हो, मी बियाणं सगळं घरीच तयार करते.
अच्छा, सगळे देशी आहेत.
हो, सगळं देशी आणि औषध विरहित आहे.
ओके.
हां, शेती टोटल आमची 2 एकर आहे. त्या 2 एकरातच मी टेक्निक पद्धतीने शेती करून जास्त उत्पन्न मिळवते. हे मी वांग्याची झाडे लावले आहेत आणि वांग्याची भाजी पण तयार करून खाते आणि मी त्याच्या बियांसाठी पण बी घरच्या घरी तयार करण्यासाठी अशी मोठी वांगी ठेवलेली आहेत. आणि यापासून मी बिया तयार करून ह्यांचे नंतर रोपे तयार करून मी माझ्या शेतामध्ये लावते.
हो, आणि इथलंच आपल्याला आज वांगी घेऊन भरीत बनवायचं, मिरची वगैरे घेऊन.
हा, इथलेच मी आज वांगी तोडून भरीत बनवणार आहे.
हो.
अशी ताजी ताजी वांगी घेऊन मी बाजरीच्या भाकरीसोबत तुम्हाला वांग्याचे भरीत असं झणझणीत पद्धतीने करून खायला घालणार आहे दादा आणि वहिनींना.
हो, घेऊया करून.
हा, अशा हिरव्या हिरव्या गार मिरच्यांचा खरडा खूप छान लागतो.
हो.
उन्हाळ्याच्या दिवसात काय पाण्याचा तुटवडा वगैरे भाजीपाल्याला?
नाही नाही, आमच्या विहिरीला बारमाही पाणी असतं, त्यामुळं पाण्याचा काही तुटवडा नाही.
बघा आता आपण मस्त आहे ना असं कवळजार असं हिरव्या मिरची घेतलेली आहे. आता आपण गेल्यावर आहे ना तुमच्या पद्धतीने आज आपण खरडा करतो.
हा हा, करून खावा.
हो. तर आता आपण रानात वगैरे सगळं सगळं फिरून आलेले आहे आणि रानात काही काकीने ना भाजीपाला वगैरे लावलं होतं, त्यामध्ये वांगी, मिरच्या असं वेगवेगळं भाजीपाला लावलं होतं घरापुरतं. आणि त्यातलंच आपण आहे ना हे वांगी मिरची वगैरे काकीने आणलेले आहे. तर आहे ना ते वांगीचं आज आपल्याला आहे ना सगळ्यांनाच वांगीचं भरीत आणि त्याबरोबर अजून काय बनवणार आहे ताई?
खरडा, खरडा आणि बाजरीची भाकरी
खरडा, बाजरीची भाकरी आणि त्याबरोबर ताक पण असणार आहे ना?
आणि त्याबरोबर ताक पण असणार आहे.
हो. आणि हे रानात असल्यामुळं तुम्हाला काही विकत वगैरे आणायची गरज नाही.
नाही.
आणि हे भरीत वगैरे कसं बनवतात ना ते सगळं तुम्हाला ताईंनी सांगेलच.
नमस्कार मित्रांनो, मी माझ्या रानातील वांगी तोडून आणली आणि खास जेवणासाठी, गावरान जेवणासाठी वांगी धुवून स्वच्छ घेतली, त्याला काप लावून भाजून घेतली चुलीवर आणि त्याचं मी भरीत करणार आहे, ते तुम्हाला दाखवते. हे वांग पूर्णपणे असं भाजून घ्यायचं, त्या वांग्याला काप लावायचे म्हणजे पूर्ण आतून शिजलं पाहिजे ते. असं भाजलं की ते काढून घेऊन वरची साल काढायची आणि ते बारीक करून त्यात कांदा, लसूण आणि मिरची घालायची आणि ते बारीक कशाने ग्लासने वगैरे किंवा कुटण्याच्या साहित्याने कुटून घ्यायचे. हे बघा, ही वांगी मी भाजून अशी मस्तपैकी घेतली चुलीवर आणि आता मी त्यांना सोलून वरचे ते काळं जे भाजलेलं आहे ना ते काढून घेते.
आणि असं आपण चुलीवरती भाजून घेतल्यामुळे चांगलं शिजतोय,
हे आपण असं चुलीवर भाजून घेतलं ना की त्याला चांगली चव पण लागते आणि चांगलं शिजलं पण जातं.
चव पण येते. हो.
हे बघा, हे वांगे भाजून घेतलेले स्वच्छ करून घेतले की असे बारीक करून घ्यायचे कशाने पण, कुटायच्या साहित्याने किंवा ग्लासने, आपल्याला जे काय आपलं सामान आहे त्याने. त्यामध्ये नंतर बारीक चिरलेला लसूण घालायचा आणि बारीक चिरलेला कांदा पण घालायचा आणि नंतर मिरची बारीक करून घालायची.
ते सगळं मिक्स करूनच मग हे बारीक करायचं.
हे सगळं मिरची, कांदा, लसूण वगैरे हे सगळं घालून बारीक करून मिक्स करून घ्यायचं हे. आणि नंतर मग ह्याला जिऱ्या मोहरीची फोडणी घालायची.
हो.
हे बघा, ह्या मी हिरव्या रानातल्या मिरच्या तोडून आणलेल्या आहेत, त्या तव्यामध्ये भाजून घेते चांगल्या. त्या भाजून घेतल्या की त्यात लसूण आणि मीठ घालून बारीक करून घ्यायच्या. अशा थोड्या तेल घालून मस्तपैकी तव्यामध्ये भाजून घ्यायच्या.
ते भाजून घेतल्यामुळे लवकर पण बारीक होते ते.
हे असं थोडं तेल घालते मी त्यात.
हां.
भाजून घेतलं की मस्तपैकी बारीक होतात.
जरा जरा मागे.
हे बघा, मस्तपैकी अशा मिरच्या भाजून घेतल्या, भाजून झाल्या मिरच्या. ह्या आता मी काढून घेऊन ह्यामध्ये लसूण घालून बारीक करून घेते. ह्या मिरच्या आता आपल्या भाजून झाल्या. उकळीमध्ये मी मीठ आणि लसूण घालून हे बारीक करून घेते. हे चवीनुसार मीठ घालते आणि हा आपला बारीक चिरलेला लसूण त्यामध्ये घालून एकत्र कुटला ना त्याला अशी मस्तपैकी चव येते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी फोडणीला मोहरी टाकून घेतली, थोडे जिरे टाकून घेतले आणि थोडी हळद टाकून घेतली. आता ही आपली फोडणी तयार झाली आहे. ती आपण वांग्याच्या ह्याच्यामध्ये ओतून काढायची.
मग ते डायरेक्ट आपण काढून घ्यायचं का?
ते डायरेक्ट हो आपण काढून घ्यायचं आणि जे बारीक वांग केले ना त्याच्यामध्ये असं घालायचं.
हां. होय का?
हा घालून घेऊन परत ते नंतर आपण त्याला एकत्र करायचं. हे मिरची जी बारीक केली ना आपण ती त्यात घालून मिक्स करून म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हां हां. म्हणजे फक्त जिरा, मोहरी आणि हळद घालून फोडणी द्यायची.
हा हा चवीनुसार मिरची घालायची.
हो का? म्हणजे तिखट तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर.
हा तिखट म्हणजे आपल्या सोयीनुसार कोणाला जास्त तिखट लागतंय कोणाला कमी तिखट लागतंय त्यानुसार मिरची आपली मिक्स करून घ्यायची.
हो. हो.
हे बघा, हे आता आपलं तयार झालं भरीत. करायला सोपं आणि खाण्यालाही चविष्ट, अगदी सोप्या पद्धतीनं तव्यातलं झणझणीत असं भरीत.
हो.
हे बघा, आता आपल्या झणझणीत भरताबरोबर आपण खायला मस्तपैकी अशी बाजरीची चुलीवर भाकरी करणार आहोत.
हो.
मी आता बाजरीची भाकरी करण्यासाठी हे बाजरीचं पीठ घेतलं आहे. त्यात चवीनुसार मीठ घालते आणि थोडीशी हळद घालते आणि हे पीठ चांगलं मळून अशी तव्यामध्ये मस्तपैकी भाकरी करून घेते.
हे बघा, मी हे आता बाजरीचं पीठ मस्तपैकी असं मळून घेतलंय. हे बघा, मी असा पिठाचा लहान गोळा करून घेतला आहे. त्या बाजरीच्या पिठाच्या गोळ्याला असे खालून वरून तीळ लावायचे, म्हणजे आपली भाकरी मस्तपैकी अशी कडक लागते
म्हणजे खायला पण चविष्ट लागतात.
आणि खायला पण चविष्ट लागते. आता मी ही भाकरी थापून घेते. हे बघा, आता माझी भाकरी तव्यात टाकून झालेली आहे. भाकरीला लगेच तव्यात टाकली की पाणी लावून घ्यायचं, म्हणजे भाकरी मस्त कडक होते. आता ही भाकरी एका बाजूने भाजून झालेली आहे, आपण पलटी मारून घेऊया. ही अशी व्यवस्थित भाजण्यासाठी मध्ये मध्ये असं दाबून घ्यायची भाकरी. हे बघा, मी अशी दोन्ही बाजूनी खरपूस अशी कडक भाकरी भाजून घेतलेली आहे आणि सगळ्या भाकरी मी आता अशाच करणार आहे. आता आपली बाजरीची भाकरी तयार करून झाली आहे. त्याच्याबरोबर मी आपलं वांग्याचं भरीत, झणझणीत वांग्याचं भरीत आणि कडक अशी चविष्ट बाजरीची भाकरी आणि तोंडी लावायला काकडी, टोमॅटो दादा वहिनींना टेस्ट करण्यासाठी देणार आहे आणि ताक, चवीला थोडा थोडा खरडा ताटाला लावते.
आता चवीला तोंडी लावायला टमॅटो, काकडी आणि कांदा. आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे जेवणासोबत मस्तपैकी असं थंडगार ताक प्यायला देते. आता हे आपलं ताट तयार झालेलं आहे मस्तपैकी. कडक बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, खरडा आणि सॅलड म्हणून कांदा, टमॅटो, काकडी. हे आता मी दादा वहिनींना टेस्ट करायला देणार आहे मस्तपैकी. दादा वहिनी हे घ्या आणि कसं झालंय हे सांगा.
हो,
हो. <laughs> तुम्ही पण घ्या की हो.
हा हा घेते की.
तुम्ही पण घेतला असता आमच्याबरोबर,
हा हा घेते, तुम्ही घ्या खाऊन.
<laughs>
तर एवढ्या कष्टानं बनवलंय म्हणल्यावर चांगलंच झालं असणार, होय की नाही?
होय.
तर मग मंडळी जबरदस्त असं हे दिसायला तर खास दिसतंय. एकदा आपण आता टेस्ट करून आस्वाद घेऊया म्हणजे.
होय, तीळ वगैरे लावलेलं भाकरी मस्त दिसतंय.
होय होय मंडळी, मस्तपैकी का नाही ताक पण आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि एकदम पौष्टिक जेवण झालं, एकदम गावरान जेवण आहे. आणि शेतकरी कुटुंबात हे असं जेवण असतं बघा, कष्टाचं काम आणि चविष्ट जेवण हे शेतकऱ्याचं समीकरण आहे. ताई मस्त बरं का, एकदम मन
आणि भरीत तर
आभारी आहे.
तृप्त होतंय बघा.
आणि भरीत तर मस्त झालंय. आणि काय हे भरीत बनवायला ताईंना जास्त वेळ पण लागला.
होय होय.
लागला ना, जास्त वेळ नाही लागला.
तर मंडळी शेतातली एवढ्या गडबडीची कामं असताना सुद्धा ताईने जबरदस्त असं हे वांग्याचं भरीत आणि झकासच बेत केलाय बघा, एकदम ताई नादखुळा झालाय.
आभारी आहे, धन्यवाद.
<laughs> तर मंडळी आज कविता ताईने बनवलेला हा सगळा बेत तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा, कारण जेवायला जरा वेळ लागणार आहे, अजून आम्ही भाकरी घेणार आहे, एवढ्यावर काय आपलं पोट भरायचं नाही, कारण इतकं जबरदस्त झालं आहे, त्यामुळे मस्त मनापासून एकदम ह्याचा आस्वाद घेतोय आम्ही. त्यामुळे मंडळी कविता ताईंच्या हातचा आजचा हा पदार्थ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्याला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
चला मंडळी, भेटत राहूयात अशाच नवनवीन आपल्या गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी 11 वाजता आपल्या गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद. तर मंडळी, जेवण तर मस्तपैकी झालेलं आहे, पण महत्त्वाचं राहिला आजच्या व्हिडिओतला प्रश्न मंजुषा. तर आजच्या व्हिडिओतला प्रश्न नीट आहे का, वांग्याचं भरीत बनवत असताना फोडणीमध्ये नेमकं काय काय घातलेलं आहे सांगा, बरोबर ना?
हो, बरोबर आहे.
प्रश्न पुन्हा एकदा ऐका, वांग्याच्या भरिताला फोडणी देत असताना त्यामध्ये वापरलेले साहित्य काय आहे याचं बरोबर उत्तर सगळ्यात अगोदर कमेंट करणाऱ्यांना मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळं मंडळी ही संधी सोडू नका आणि बरोबर उत्तर कमेंट करा आणि जिंका आपला ह्यो गावाकडची टेस्ट मसाला. आणि आजचे विजेते आणि आजचे आम्हाला लाभलेले जे पाहुणे आहेत ते आहेत कविता ताई, त्यांना आपण हे गिफ्ट करतोय. ताई, हे गावाकडची टेस्ट मसाला आहे तुमच्यासाठी गिफ्ट.
हे घ्या. म्हणजे गावाकडे टेस्ट.
टेस्ट.